आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी संच मान्यता प्रक्रियेची सविस्तर मार्गदर्शिका जारी, सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा, Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. जी आर परिपत्रकाचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीससाठी शाळांनी संच मान्यता कनेक्टेड स्ट्रेंथ अप्रुव्हल प्रक्रिया पूर्ण करण्याबाबत सविस्तर सूचना जारी केल्या आहेत. मुख्याध्यापकांनी ही प्रक्रिया तीन टप्प्यांमध्ये पूर्ण करायची आहे. शाळा लॉग इन, विद्यार्थी लॉग इन आणि संच मान्यता पोर्टल लॉग इन. टप्पा क्रमांक एक, शाळा log in, school log in, H T T प्रमाण education mart dot Maharashtra dot government in school us log in. चार, मुख्याध्यापकांनी सरळ पोर्टलवर शाळेच्या लॉग इनद्वारे प्रवेश करावा. प्रत्येक इयत्तेसाठी खालील माहिती भरून अंतिम फायनलाइज करणे आवश्यक आहे. इयत्तानिहाय माध्यम, मीडियम, सेमी इंग्रजी प्रकार, अनुदान प्रकार, सर्व इयत्तेची माहिती भरल्यानंतर शेवटची स्क्रीन फायनलाइज करावी. टप्पा क्रमांक दोन, विद्यार्थी log in, student log in, H T T प्रमाण student Maharashtra government in student portal user log in. मुख्याध्यापकांनी स्टुडंट पोर्टलवर लॉग इनवरून फॉरवर्ड संच मान्यता ह्या टॅबवर जावे. इथे युडाईस पोर्टलवरून प्राप्त झालेल्या इयत्तेनिहाय विद्यार्थी संख्येची पडताळणी करून ती फॉरवर्ड करणे आवश्यक आहे. ही माहिती योग्य असल्याची खात्री करूनच पुढे पाठवावी. टप्पा क्रमांक तीन, संच मान्यता पोर्टल लॉग इन. संच मान्यता portal log in H T T प्रमाण education Maharashtra government dot in संच अस युजर्स लॉग इन सेवन. मुख्याध्यापकांनी संच मान्यता पोर्टलवर लॉग इन करून खालील दोन प्रमुख टप्पे पूर्ण करावेत. स्टेप एक, बेसिक संच मान्यता, बेसिक इन्फॉर्मेशन ह्या टॅबमध्ये शाळेचा खालचा वर्ग, वरचा वर्ग तसेच उपलब्ध वर्ग खोली, क्लासरूम्स यांची माहिती तपासा. आवश्यक असल्यास युडाईस पोर्टलवर दुरुस्ती करा. दुरुस्ती केल्यानंतर काही तासांनी माहिती अपडेट होईल, त्यानंतर ती फायनलाइज करावी. स्टेप दोन, वर्किंग पोस्ट. दुसऱ्या टॅबमध्ये फेच डाटा करून शाळेची शालार्थ पोर्टलवरून कार्यरत शिक्षकांची संख्या आपोआप आणली जाईल. ही संख्या योग्य असल्याची खात्री करून फायनलाइज करावी. चुकीची संख्या असल्यास शालार्थ समन्वयकाशी संपर्क साधून पोस्ट मॅपिंग प्रक्रिया पूर्ण कर असल्याची खात्री करावी. महत्त्वाची सूचना, संच मान्यता प्रक्रियेत प्रत्येक टप्पा अचूक व वेळेत पूर्ण करणे आवश्यक आहे. चुकीची माहिती राहिल्यास पुढील मंजुरी प्रक्रियेत अडचणी येऊ शकतात. शिक्षण विभागाने मुख्याध्यापकांना आवाहन केले आहे की त्यांनी युडाईस स्टुडंट आणि पो सरळ पोर्टलवरील सर्व माहिती तपासून अंतिम मंजूर द्यावी, जेणेकरून शाळेची संच मान्यता योग्यरित्या निश्चित होईल. परिपत्रक पाहूया.
संच मान्यता दोन हजार पंचवीस मुख्याध्यापकांनी करावयाची कारवाई. टप्पा क्रमांक एक लॉग शाळा लॉग इन, स्टुडंट लॉग in, तीन संच मान्यता पोर्टल लॉग इन अशा प्रकारची कारवाई करायची आहे. पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करता आणि लगेच सबस्क्राईब करा.